नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरगच्या सरपंचपदी सौ अमृता संजय नागठाणे यांची बिनविरोध निवड. तत्कालीन सरपंच सौ शबाना शेख यांच्या राजीनाम्यानंतर गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त असलेल्या या जागेवर डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या गटाच्या सौ अमृता नागठाणे यांची निवड झाली. सरपंच पदाचे सदरपद स्त्री राखीव होते. या पदासाठी सौ अमृता संजय नागठाणे यांचा एकमेव अर्ज आल्याने इतर कोणत्याही उमेदवाराने अर्ज न केल्यामुळे कागदपत्रांची तपासणी करून सौ नागठाणे यांची बिनविरोध सरपंच म्हणून घोषणा करण्यात आली. मंडल कृषी अधिकारी श्री परशुराम ओमासे साहेब यांनीही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली. सौ अमृता नागठाणे यांची निवड जाहीर होताच गुलाल व फटाक्यांच्या आतषबाजीने मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित सरपंच सौ अमृता नागठाणे यांचा सत्कार केला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची आवर्जून उपस्थिती होती. सौ अमृता नागठाणे यांच्या निवडीमुळे आरग ग्रामपंचायतीला नवा चेहरा मिळाला असून गावाच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.